आज दिनांक 18 जून रोजी पावसाने थोडी उसंत घेतल्याचं चित्र दिसतंय. सोमवारपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाचा जोर थोडा कमी होताना दिसतोय. यंदा अगोदरच सुरू झालेल्या मान्सूनमुळे धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याचे पाटबंधारे विभागाचं नियोजन कोलमडलं आहे. त्यामुळे अजूनही राधानगरी धरणामध्ये निम्म्याहून जास्त पाणीसाठा असल्याचं चित्र समोर आहे. आज रोजी राधानगरी धरणाची पाणी पातळी 58 टक्क्यांवर आहे. ती नियंत्रित ठेवण्यासाठी विद्युतगृहातून 1500 क्युसेक आणि गेटमधून 1000 क्युसेक असा 2500 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. या विसर्गाने आणि पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या पावसाने भोगावती नदी पात्राबाहेर आहे आणि यामुळेच इचलकरंजीपासून राधानगरीपर्यंतचे 17 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तुळशी धरणात आज रोजी 54% पाणीसाठा असून 300 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. तर काळम्मावाडी धरणामधून 1500 क्युसेकचा विसर्ग दुधगंगा धरणामध्ये सुरू असून या धरणात 24% पाणीसाठा आहे. आज 18 जूनपासून पावसाने उसंत घेतल्याचं चित्र दिसतंय, पण तरी देखील नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असे आवाहन पाटबंधारे विभागाकडून करण्यात आलेले आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.